मिरॅकल कंपनीतील कामावरून कमी केलेल्या कामगारांना कंपनीने त्वरित कामावर घ्यावं, माजी आमदार नरेंद्र पवार यांचा व्यवस्थापनाला इशारा. कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत अंबरनाथ बंदची हाक देऊ, अभिजित करंजुले. कंपनीतून कामावरून काढून टाकलेल्या कामगारांना कंपनी व्यवस्थापनाने त्वरित कामावर घेतलं नाही तर उग्र आंदोलन छेडावं लागेल, असा इशारा माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिला असून कामगारांना पाठिंबा देत प्रसंगी अंबरनाथ बंद पुकारला जाईल, असा इशारा भाजपाचे युवा नेते अभिजित करंजुले यांनी दिला आहे. अंबरनाथ पूर्व आनंदनगर औद्योगिक वसाहतीमधील मिरॅकल कंपनीने 20 वर्षांहून अधिक काळ काम केलेल्या 260 कामगारांना नोटीस न देता अचानक कामावरून तडकाफडकी काढून टाकले. त्यामुळे कंपनी व्यवस्थापनाच्या निषेधार्थ कामगारांनी कंपनीबाहेरच आंदोलन सुरू केलं असून या आंदोलनाला आता 52 दिवस झाले, तरीही व्यवस्थापनाने कार्यवाही केली नाही. कामावरून काढून टाकलेले या महिला पुरुष कामगारांना न्याय मिळावा यासाठी महाराष्ट्र परिश्रम संघ युनियनचे अध्यक्ष व माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आज रोजी कंपनी परिसरात सुरू असलेल्या आंदोलनातील या कामगारांना भेट दिली आणि झालेल्या द्वारसभेत कंपनी व्यवस्थापनाच्या मुजोरीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. कंपनीतील 260 कामगारांना काढून टाकणे अयोग्य असून व्यवस्थापनाने रीतसर बोलणी टाळली आहेत. व्यवस्थापनाविरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्याशी बोलणी झालेली आहेत. आणि एवढंच नाही तर सत्ताधारी आणि विरोधी पक्षातील तसेच RPI पक्षाने मिळून सर्व पक्षीयांनी कामगारांच्या हिताचा निर्णय घेण्याची मागणी करत कामगारांना पाठिंबा दिला आहे. मिरॅकल कंपनीत कामगार कायद्याची पायमल्ली होत आहे. सर्व पक्षीयांचा पाठिंबा असूनही मजूर व्यवस्थापन जुमानत नसल्याने व्यवस्थापनाविरोधात रस्त्यावर उतरून उग्र आंदोलनाचा इशारा संघटनेचे अध्यक्ष पवार यांनी दिला आहे. कंपनीमध्ये कामगारांना काढून टाकून स्थानिक आणि मराठींना प्राधान्य न देता अन्य राज्यातील कामगारांद्वारे कंपनी आणि पोलिसांनी उत्पादन सुरू ठेवण्याचा प्रयत्न हाणून पाडण्यात येईल, असंही श्री पवार यांनी ठणकावलं आहे. गेल्या 52 दिवसांपासून भर उन्हात कंपनीबाहेर कामगारांचं आंदोलन सुरू आहे. महिला कामगारांना त्रास सहन करावा लागतो आहे, मात्र व्यवस्थापनाने कोणत्याही प्रकारचे सहकार्य केलेलं नाही. हाऊसकीपिंगच्या नावाखाली कामगारांकडून उत्पादन प्रक्रिया सुरू आहे. कामगारांच्या मागण्या वेळीच मान्य कराव्या, अन्यथा आंदोलनाची धार वाढवली जाईल, असं कामगार संघटनेचे सचिव दिलीपकुमार मुंडे यांनी म्हटलेलं आहे. कंपनीत कामासाठी जाणाऱ्या कामगारांचे ओळखपत्र तपासण्याची मागणी करूनही त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप मुंडे यांनी केला आहे. यावेळी भाजपा कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी अंबरनाथमधील ढासळती कायदा सुव्यवस्था याबाबत पोलिसांची भूमिका आणि कामगार विरोधी भूमिका याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कामगारांना न्याय दिला नाही तर अंबरनाथ बंद पुकारलं जाईल, असा इशारा त्यांनी कंपनीच्या व्यवस्थापकांना दिला. आणि यावेळी भाजपा शहर अध्यक्ष प्रजेश तेलंगे, दिलीप कणसे आदींनी कामगारांवरील अन्याय दूर करण्याची मागणी केली. कंपनी व्यवस्थापनाविरोधात घोषणा देण्यात आल्या.
येसुदासन नाडार भगोडा.
है, मंगेश सावंत भगोड़ा है, मंगेश सावंत येसुदासन नाडार चोर है.
या ठिकाणी आंदोलन पुकारण्यात आले. आज आपण या ठिकाणी पाहू शकता, गेल्या 52 दिवसापासून या ठिकाणी आंदोलन होत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर माझे भगिनी या ठिकाणी आहेत, बंधू या ठिकाणी आहेत. आताच मुंडे साहेबांनी सांगितलं, हे आंदोलन कुठंतरी पांगवण्याचा प्रयत्न हे अंबरनाथ मधीलच काही पुढारींच्या माध्यमातून केलं जात आहे. शोकांतिका म्हणून या अशा मुजोर कंपनीला कुठंतरी अंबरनाथ मधील या शिवाजीनगर पोलीस स्टेशनचं प्रशासन देखील या ठिकाणी कुठंतरी मदत करतंय.
Shame, shame.
ही किती एक मोठी शोकांतिका आहे. साहेब, मी एक तुम्हाला सांगतो, ह्याच अंबरनाथ शहरमधील स्टेशनला असणारे आमचे रोहित महाडिक नगरसेवक, त्याच्या ऑफिसवरती त्या ठिकाणी 12-15 गुंड येतात तलवार घेऊन, पूर्ण ऑफिस त्या ठिकाणी तोडलं जातं. परंतु त्या ठिकाणी अशीच पोलिसांची दक्षता त्या ठिकाणी दिसली नाही. एवढंच नाही तर स्टेशनलाच लगत असणारे पनवेलकरांचं घर, त्या ठिकाणी एक मनुष्य येतो, गोळीबार करून जातो, परंतु त्या ठिकाणी देखील मला कुठल्याच प्रकारे पोलिसांची ही दक्षता त्या ठिकाणी दिसली नाही. आज पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, इकडे आपल्याला 10-15 पोलीस प्रशासन या ठिकाणी उपस्थित आहेत. एवढे तर त्या ठिकाणी शिवाजी चौकात पण आता उपस्थित नसते. म्हणजे आपण ह्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे साहेब, या गोष्टीची आपण कुठेतरी दखल घेतली पाहिजे की पोलीस प्रशासन देखील कोणाच्या तरी दबावाच्या अंतर्गत त्या ठिकाणी काम करतंय. ही किती मोठी एक शोकांतिका आहे. आपण ज्यांच्याकडे न्याय मागायला जातो, जर का त्याच ठिकाणी अन्यायाला जर का ते असतील तर त्या ठिकाणी जर का आमच्या या मजूर कामगारांच्या माध्यमातून किंवा आमचे हातबल झाल्यामुळे कुठेतरी आम्हालाच त्या ठिकाणी न्याय कायदा हातात घ्यावा लागेल.
केबल या कंपनीमध्ये घडत आहे. मुंडे साहेबांनी त्याची प्रचिती सर्वांना आणून दिलेली आहे. आणि जर मिरॅकलचे जे मालक आहेत स्थानिकांना किंवा जुन्या कामगारांना, युनियनमधल्या लोकांना जर त्रास देत असतील तर अंबरनाथची संपूर्ण भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीशी उभी राहील. जे कोणी नवीन कामगार जुन्या कामगारांच्या पोटापाण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत आहे आणि नवीन कामगार या ठिकाणी जर कंपनी मालक बाहेर काढणार नसेल आणि युनियनच्या कामगारांना स्थान देणार नसेल तर वेळ अशी येऊन देऊ नका. या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा आहे.
प्रत्येकाची घरदार आहेत, कुटुंब आहे, प्रत्येकाचं कुटुंब चाललं पाहिजे. जर आपण लोकशाहीच्या मार्गाने आमच्या कामगारांना न्याय दिला नाही तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. आपण आपल्या ताकदीचा वापर हा चांगल्या मार्गाने करावा, एवढंच माझं पोलीस प्रशासनाला किंवा कंपनीवाल्यांना सांगणं आहे. आणि या कामगारांसाठी जे काही आमच्याकडनं करता येईल ते आम्ही नक्कीच करू. पुन्हा एकदा सर्वांना सांगू इच्छितो, नरेंद्र पवार साहेब असतील, अभिजितजी असतील, आमचे आतिश पाटील असतील, कंसे साहेब असतील, मुंडे साहेब तुमच्या बरोबर उभे आहेत या ठिकाणी. तुम्हाला जिथे कुठे कमतरता असेल त्या ठिकाणी आम्ही तुमच्या सोबत या ठिकाणी उभे असणार आहोत.
जबरदस्तीने त्यांना आम्ही विनंती करतो की आतमध्ये जाणाऱ्यांचं कमीत कमी आयडेंटिटी कार्ड तपासावं की तो मिरॅकलचा कामगार आहे की नाही आहे. तरी सुद्धा पोलीस कर्मचारी कुठल्याही पद्धतीने आम्हाला सहकार्य करत नाहीत, त्यांना बळजबरीने आतमध्ये सोडतात. 2-4 दिवसापूर्वी शिवाजीनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांनी सुद्धा त्यांची पुढे गाडी, त्याच्या पाठीमागे लक्झरी कार आणून आतमध्ये 40 कामगारांना वास्तव्यासाठी ठेवलेले आहेत. त्यातले 20 कामगार पळून गेलेले आहेत आपलं आंदोलन बघून, तरी 20 कामगार आतमध्ये काम करतायत. पांडे तिवारी गँग आहे, ते बाहेरच्या राज्यामधून माणसं आणतायत. इथं महाराष्ट्रामध्ये कामगारांची कमी नसताना सुद्धा आम्हाला बाहेर ठेवून सुद्धा परदेशातल्या कामगारांना इथे आणलेलं आहे. तर या गोष्टीचा वाचा फोडण्यासाठी साहेब तुम्ही आम्हाला मदत करतच आहात, पण यापुढे सुद्धा मॅनेजमेंटला एक सज्जड दम द्यावा, जेणेकरून कुठल्याही कंपनी मालकाने असा कामगारावरती अन्याय होऊ नये. या गोष्टीची खबरदारी या मालक लोकांना दम द्या एक जरा चांगला. आमच्या महिला कर्मचाऱ्यावरती एवढा अत्याचार होतो की एवढ्या उन्हातानामध्ये त्या महिला मंडळी इथे गेले 52 दिवसापासून आंदोलन करतायत. यांना थोडी लाज सुद्धा वाटत नाही, शरम सुद्धा येत नाही. त्यांच्या घरी सुद्धा महिला मंडळी असतीलच, त्यांना सुद्धा या गोष्टीची लाज वाटत नाही. आतमध्ये.
आज गेले 52 दिवस मिराकलचे कामगार हे भर उन्हातानामध्ये त्यांच्या हक्काकरता लढतायत. कारण नसताना काही कामगारांना काढण्यात आलं, त्यांना संघटनेच्या मार्फत पाठिंबा देण्यात आला, म्हणून त्यांनी या सगळ्या कामगारांना काढून टाकलं अशा प्रकारचं तोंडी सांगितलं गेलं आणि त्यानंतर हे सगळे कामगार हा लढा देत आहेत आणि आम्ही देखील पूर्ण ताकदीनिशी संघटना म्हणून आमची महाराष्ट्र परिश्रम संघ म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी या ठिकाणी भक्कम आहोत. चोरी एवढी मोठी आहे, यांना पाठिंबा म्हणजे यांच्या पैशाच्या जोरावरती यांच्याकडे हे अब्जाधीश आहेत, असून ते अब्जाधीश त्यांच्या मेहनतीने कमवले असेल ते, पण त्या मेहनतीचे पैसे त्यांनी कामगारांच्या हिताकरता लावले पाहिजेत. आज तेच पैसे ते आणखीन काही ऑर्गनायझेशनवरती खर्च करतायत. आज जास्तीचा पगार देऊन परप्रांतीय कामगार या ठिकाणी आणतायत. मग यांना पगार किती? 20,000 रुपये.
10-12 वर्षापासून हे सगळे काम करतायत आणि आता नव्याने भरती करतात कामगार, त्यांना पगार 30,000 35,000, म्हणजे जास्तीचा पगार देऊन बाहेरचे लोक आणायचे आणि या कामगारांची गळचेपी करायची. कायदेशीर नाही, बेकायदेशीर. यांना कुठल्याही प्रकारचं लायसन हे स्किल लेबरचं नाही. यांना लायसन कुठलं आहे तर हाऊसकीपिंगचं आहे. हाऊसकीपिंगच्या नावाने आतमध्ये माणसं घ्यायची आणि त्यांना स्किल लेबर, समजा एखादा कामगाराचा दुःखद काही दुर्घटना घडली तर त्याला हाऊसकीपिंगचे बेनिफिट मिळतील, त्याला स्किल लेबरचे बेनिफिट मिळणार नाही. म्हणजे अशा प्रकारचे बेकायदेशीररित्या काम ही कंपनी करते. त्याच्या विरोधात काही लोकांना आवाज उठवला, ते युनियनमधले लोक आहेत म्हणून त्यांना काढण्याचा घाट घातला आणि युनियन मान्यच नाही आहे. अरे महाराष्ट्र आहे ना, कायद्याने चालणारा राष्ट्र आहे ना हे महाराष्ट्र, तर तुम्हाला कायदा मान्य कसा नाही? घटना संविधान कशा करताय? कामगारांचे कायदे कशा करता बनवलेत? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना विशेष कायदा बनवला, त्या कायद्यांची पायमल्ली करतो हा मालक. त्याचा निषेध, त्याचा धिक्कार करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणून RPI, Shiv Sena, Congress, Rashtrawadi, मनसे या सगळ्यांनी आमच्या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. कंपनी प्रशासनावरती कारवाई होत नाहीये, उलट पोलीस प्रोटेक्शन मध्ये पोलीस त्यांना मदत करते, पोलीस त्यांना बेकायदेशीर काम करायला प्रोत्साहन देते, मदत करते. उलटा आमच्या दिलीप मुंडेंवरती दबाव आणत होते. आम्ही मग शेवटी तक्रार केली वरती खासदार साहेबांकडे, मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे. तेव्हा थोडंसं जरा त्यांनी नरमाची भूमिका घेतली. नंतर साधा तंबू टाकून नव्हते ते, म्हणजे भर उन्हात बसा, कायद्याने कोर्टामध्ये गेले ते की बा तुम्ही आंदोलन करू शकत नाही. त्यांना कोर्टाने पण त्यांना हाकलून दिलं, त्यांचा राईट्स आहे, अधिकार आहे त्यांचा, त्याच्याकरता कुठेही त्यांना मज्जाव करण्यात आला नाहीये. म्हणजे कोर्टची बाजू एक वेगळीकडे, कामगारांचे कायदे एकीकडे आणि यांची मुजोर एकीकडे. त्यामुळे ती मोडूच काढण्याकरता निश्चितपणे पूर्ण अंबरनाथची जनता, पूर्ण MIDCतले लोक हे या आंदोलनाच्या पाठी उभे राहतील अशा प्रकारची मला खात्री वाटते. याची चर्चा एकदा खासदार श्रीकांत शिंदेकडे झाली. श्रीकांत शिंदे साहेबांनी त्यांना बोलवलं होतं आणि मी ते आणि त्यांचे मालक हे बसलो, चर्चा केली. ते एकही मुद्दा सोडायला तयार नाही. आम्ही 4 पावलं नाही 10 पावलं मागे जायची तयारी दाखवली, पण एक पाऊल सुद्धा पुढे मागे जायची त्यांची तयारी नाही. एकही कंडिशन, आमची कंडिशन काहीच नाही आहे. आमची कंडिशन एवढीच आहे, सगळ्यांना कामावरती घ्या, एवढंच म्हणणं आमचं आहे. ते म्हणा की ज्या गुन्हेगार आहेत, म्हटलं एकावरती तरी गुन्हा दाखवा, एक माणूस गुन्हा दाखवा, त्याच्या त्याला नका घेऊ कामावरती, चालेल. तुम्ही मुंडे साहेबांना बाजूला करा म्हणतात, मुंडे साहेब देखील बाजूला तयार आहेत. म्हणजे त्यांच्या कंडिशन आम्ही मान्य करायला तयार आहोत, पण आमची मागणी एकच आहे की पहिल्यांदा सगळ्या कामगारांना कामावरती घ्या, कामगारांना कामावरती घ्या. तर ते ती मान्य करायला तयार नाही आहेत, अडेल टट्टूपणा करतायत. पैशाच्या जोरावरती ते पोलीस प्रशासन किंवा आणखी इतर गोष्टी ते विकत घेण्याचा प्रयत्न करतायत. आता किती त्यांना पैशाला प्रतिसाद पोलीस किंवा इतर देतात आम्हाला माहिती नाही आहे, पण आज वस्तुस्थिती अशी आहे की पोलीस त्यांना मदत करतायत म्हणून कंपनी ही चालू करण्याचा प्रयत्न ते करतायत, त्याचा देखील आम्ही निषेध करतो. तर आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, आम्ही कामगार मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आता या पुढच्या आठवड्यामध्ये कामगार मंत्र्यांकडे या संदर्भातली बैठक माननीय मुख्यमंत्री आणि कामगार मंत्री आकाश फुंडकरजी हे लावणार आहेत. कायदेशीर लढाई आमची कोर्टात चालू आहे आणि या सगळ्या लढाई आहेत, त्यामुळे आमचं आंदोलन बाहेर त्या दृष्टिकोनानं आम्ही घटनेला धरून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी करत आहोत.